तर नमस्कार मंडळी, anilkamble या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण एकच आहे, कारण पहिला व्हिडिओ मी या घराचं काम चालू होतं तेव्हा टाकला होता आणि अनेक जणांचं स्वप्न असतं गावी एक हक्काचं आपलं घर असावं आणि ते बी आपल्या बजेटमध्ये. तर आजचा व्हिडिओ असाच आहे, बजेटमध्ये तुम्हाला एक घर दाखवणार आहे, कमी बजेटमध्ये कसं नियोजन केलेलं आहे आणि आता घर पूर्ण झालेलं आहे. पहिलं घराचं काम चालू होतं तेव्हा मी एक व्हिडिओ टाकला होता आणि अनेक जणांनी कमेंट केल्या होती की घराला खर्च किती आला, कसं केलं आहे, लादी कुठून घेतली आणि घराचं काम कुणी केलेलं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. घराचा खर्च किती आलेला आहे आणि घराचं काम कोणी केलेलं आहे, इलेक्ट्रिशियनचं काम कोणी केलेलं आहे, सर्वांचं माहिती डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पूर्ण देणार आहे. मोबाईल नंबर असेल, सर्व गोष्टी. आणि कालच कलरचं काम करून गेलेले आहेत, मुंबईवरून आले होते, दोन माणसं होती, एका दिवसात फायनल कलर पूर्ण करून गेले आणि घराचं असं पूर्ण काम झालेलं आहे. मुंबईवरून आजच आलो आहे घराचा व्हिडिओ करण्यासाठी आणि मागं घराचं आता सामान जे आणलं आहे चिपळूणवरून ते उतरत आहेत आणि तुम्हाला आता पूर्ण लादी आणि हे सर्व दाखवतो. त्याचा साईज वगैरे सर्व आधीच्या व्हिडिओमध्ये मी सांगितली होती. तर आजचा व्हिडिओ पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये असेल, नक्की बघा. तर ही समोरून अशी साईट आहे, हा रस्त्याच्या बाजूला असा जो मागच्या टायमाला दाखवला होता तुम्हाला. आणि हा आता सामान आणलेला आहे आपण, तर सामान आतमध्ये टाकायच्या आधी बोललो एक व्हिडिओ करून घेऊया आणि तुम्हाला दाखवूया पण. तर कलर वगैरे कसा केलेला आहे आणि सर्व आधी फायनल काम झालेलं आहे, फक्त इलेक्ट्रिशियनचं काम राहिलं आहे. इलेक्ट्रिशियनचं एकदा काम झालं की लवकरच म्हणजे 9 आणि 10 तारखेला या घराची घरभरणी आहे, तेव्हा मी येणारच आहे, तेव्हा तुम्हाला दाखवेनच. हे बघा, आणि हे आम्ही मागच्या रविवारी आलो होतो तेव्हा हे गार्डनचं केलं होतं काम, गार्डनचं काम इथून झालेलं आहे. आणि तुम्हाला दाखवतो ही लादी आहे जी बाहेरच्या अंगणासाठी लावलेली आहे बघा. आणि ही समोरची डोलपुरी आहे. घर कसं वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. आणि हे घराचं जे प्रधानमंत्री आवास योजना या भारत सरकार महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागातून घर झालेलं आहे आणि त्यांचा हा बॅनर लावलेला आहे. बॅनर आहे म्हणजे बोर्ड लावलेला आहे. शासनाने 1,20,000 रुपये दिलेले आहे. आता या कुठल्या याच्यात 1,20,000त घर होतं हे शासनालाच विचारावं लागेल. ठीक आहे. तर ही रेलिंग आहे अशी. ही समोरची एंट्री दरवाजा आहे मित्रांनो, बघा दरवाजा हा रेडीमेड आणलेला आहे आणि हे सर्व काम जे आहे हे मार्बलचे बॉर्डर लावलेले आहे असे. आणि हा स्टॉपर पण बसवलेला, कारण हवा जो येते ना मागून. दरवाजा बघा कसा आहे, रेडीमेड दरवाजा आणलेला आहे. पहिल्याच एंट्रीत आपले हॉलला, हॉलची लादी बघा. आणि इथे हा देवारा जो आता आले आहे तो इथे देवारा बसवणार आहेत. ही मागचा दिवाल, इथे टीव्हीसाठी ज्यांनी बोर्ड ठेवलेला आहे. तर मस्त नियोजन आहे. हॉलच्या बाजूलाच एकदम किचन ठेवलं आहे, तर मी पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. आणि हा सज्जा आहे, त्याला सुद्धा मस्तपैकी कलर मारला आहे. बेसिन आहे दोन नल. आता हा नल आहे तो टाकीतून आहे आणि हा डायरेक्ट जेव्हा ग्रामपंचायतीचं पाणी येतं तेव्हा तो डायरेक्ट चालू होतो. तर हे किचन आहे. किचनची लादी बघा, कप बशी वगैरे आहेत. आणि आता आपण जाऊया, आता इलेक्ट्रिशियनचं काम चालू आहे. वरती कलर वगैरे झाला आहे, वरती माल्यावरती सीट टाकलेले आहेत. आणि हा इकडून आल्यानंतर आपल्याला ह्या साईडला बेडरूम आहे. हे बघा, ह्या विंडो आहे, बाजूलाच घर आहे दुसरं. हे बघा, आता पूर्ण काम याचं अजून झालंय नाही इलेक्ट्रिशियनचं, होईल आता लवकरात लवकर. माझी हॉलची लादी आणि बेडरूम एकच आहे लादी.
हे बघा, लाईट फिटिंग झालेले. आणि हा आहे तो इंग्लिश बाथरूम. गिझरचा पण पॉईंट ठेवलेला आहे इथे, शॉवरचा पण पॉईंट ठेवलेला आहे. आणि हा मिक्सर इंग्लिश बाथरूमचं भांड हे बघा. आणि इथे फ्लश करण्यासाठी त्याचा डब्बा असतो तो. आणि ही लादी खालची डिझाईन वेगळी आहे आणि वरती वेगळी आहे. आणि ह्या टाईल्स ज्या आहेत त्या सर्व दत्त एजन्सीमधून घेतलेल्या आहेत चिपळूणवरून. मस्त दुकान आहे, मोठं दुकान आहे, प्रसिद्ध आहे. आणि हा मागचा व्ह्यू आहे. आता कामाची गडबड आहे, कमी बजेटमध्ये घर बसवलं आहे मस्त. आणि हा बाथरूम आहे, त्याची पण लादी टाईल्स चांगलीच लावली आहे. आणि हे इथे विंडो आहे. आणि मागची पडवी बघूया, कोबा केला आहे. ही बजेटमध्ये आधी नव्हती, आधी ठरलं नव्हतं या पडवीचं, हे नंतर ठरली. एक ह्या 7 फुटाची पडवी आहे, 65,000 खर्च आला आहे ह्या पडवीला, फक्त कोबा आणि पत्रे, साईडची प्लास्टर. तुम्हाला पण अशी जर सेपरेट पडवी करायची असेल मागं चुलीसाठी, चुली तर लागले, हे बघा चुली तर बसवले ऑलरेडी. आता आपल्याला फक्त त्याला साईडने व्यवस्थित हे करायचं आहे. आणि हे इथं बेसिन आहे. हा इंग्लिश बाथरूमचा पाईप आहे ॲक्च्युली, तो वर असल्यामुळे इथून आला आहे, तिकडचा तो आत गेला त्याच्यामध्ये, या कोब्यामध्ये गेला, इथून जो आलेला आहे तो. तर तुम्हाला जरा बाहेरून व्ह्यू दाखवतो. हा समोरच असा मस्त गार्डन, मोकळी जागा आहे एकदम, तुम्ही काही लावू शकता असा झाडं वगैरे. बघूया आता. आणि लाईटीचं कनेक्शन पण इथूनच आलेलं आहे, कारण घराशेजारीच पोल आहे असा. हे इथे घर आहे, पाऊस आला ना तर इथून पाणी खूप आत जातं, त्याच्यासाठी हे नेट बांधलेलं आहे. आणि पोल पण लाईटीच्या जवळच आहे.
हे बघा, पहिल्या व्हिडिओची लिंक मी या डिस्क्रिप्शनमध्ये टाकेनच, तर तुम्ही मागचा पण बघितला नसेल व्हिडिओ तर नक्की बघा. ह्या घराचा पहिला किती खर्च आला वगैरे सांगितलं नव्हतं मी. आणि ह्या व्हिडिओमध्ये जवळजवळ हे घर 12 लाखापर्यंत गेलं आहे पूर्ण. आणि इकडची बाजू आहे अशी, या साईडची आहे बघा. तर मित्रांनो 12 लाखात हे घर पूर्ण झालं आहे मस्तपैकी. घर छोटं आहे पण मस्त केलं आहे एकदम, नियोजन चांगलं आहे. बेडरूम 2, किचन आणि हॉल आणि मागं चुलीसाठी पडवी. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चॅनल नवीन आहे, मागच्या चॅनलला जेव्हा व्हिडिओ टाकला होता तो दुसरा चॅनल आहे आणि हा ब्लॉगचा नवीन चॅनल आता चालू केला आहे. त्या चॅनलवरती मागचा व्हिडिओ जो आहे, ह्या घराचं जेव्हा काम चालू होतं तेव्हाचा जो व्हिडिओ आहे तो ह्या चॅनलला मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहे, तिथे तुम्ही नक्की बघा. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ खूप मस्त झाला आहे आणि घराचं काम पण चांगलं केलेलं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देणार आहे Contractorचा ज्यांनी काम केलं आहे. इथं कोणच नव्हतं, म्हणजे सर्व मुंबईलाच कामाला आहेत ना आता सध्या, तर इथं कोण नव्हतं. आणि ह्या घराचं जे काम केलं आहे ज्या मिस्त्रीने, त्याने स्वतः केलेलं आहे सर्व, म्हणजे कोण नसताना देखील अप्रतिम काम केलं आहे. आणि जे घरकुल योजनेचं जे पेपर सबमिट करायचं काम होतं ते आरतीने केलेलं नाही. खूप धावपळ असते, भरपूर चकरा माराव्या लागतात सर्व पेपर सबमिट करण्यापर्यंत, ते बाकीचं सर्व काम होईपर्यंत खूप. त्याच्यानंतर थोडे थोडे ते पैसे येतात, ते पैसे सर्व आलेले आहेत. थोडी एक मदत झाली त्याच्यानंतर 1,20,000 ते पर्यंत. आता पूर्ण फायनल हप्ता जो येतो तो लास्टला येतो, ते सर्व लाईट वगैरे मीटर झाल्यानंतर आता मीटर वगैरे सर्व आलं आहे, फायनल काम झालेलं आहे, लाईटीचे फिटिंगचं काम चालू आहे. आणि 9 आणि 10 तारखेला, 9 तारखेला घरभरणी आहे, 10 तारखेला सत्यनारायणची पूजा आहे. तर ज्यांना ज्यांना शक्य होईल नक्की या. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, नक्कीच सपोर्ट करा. धन्यवाद.